Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लातूर शहर महानगरपालिका येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन हे प्रेस करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत इथे कंत्राटी पदभरतीची जाहिरात दिलेली आहे. तर पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ. रिक्त पदांची संख्या तीन आहे. वयोमर्यादा सत्तर वर्ष, एकत्रित मानधन साठ हजार भेटणार आहे. तसेच फार्मासिस्ट एक सतरा हजार पगार भेटणार आहे. पासष्ट वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी रिक्त पदांची संख्या पाच, M B B S, M C, M M C काउन्सिलकडील नोंदणी आवश्यक आहे. तीस हजार पर मंथ इथे भेटणार आहे. तसेच वैद्यकीय अधिकारी पंधरावा वित्त आयोग पदांची संख्या दोन, वयोमर्यादा सत्तर वर्ष, एम बी बी एस करता साठ हजार आणि बी ए एम एस करता पंचवीस हजार आणि अजून काही दिलेलं आहे. तर स्टाफ नर्ससाठी सात पदे आहेत, पासष्ट वर्षांपर्यंत वयोमर्यादा आहे. तसेच वीस हजारपर्यंत इथे सॅलरी देण्यात येणार आहे. तरी उपरोक्त पदांसाठी इच्छुक उमेदवारांकडून आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह रिक्त असणाऱ्या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तर तिथपासून लातूर या ठिकाणी साडेदहा ते पाच पंचेचाळीसपर्यंत सादर करायचे आहेत. तर हे अर्ज तुम्ही नऊ चार दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करू शकता. तर इथे फार्मासिस्ट, स्टाफ नर्स या पदासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी दीडशे रुपये आणि जे इतर उमेदवार आहेत त्यांच्यासाठी शंभर रुपये फी असणार आहे. ही जी पदभरती असणार आहे ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. अकरा महिने आणि एकोणतीस दिवसांची नियुक्ती इथे देण्यात येणार आहे. या पदभरती करता उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर गुणवत्तेनुसार मुलाखतीकरता उमेदवारांना बोलावण्यात येणार आहे. आणि त्यासोबतच तुमचे शैक्षणिक अर्हतेची दहावी गुणपत्रक, तसेच बारावी गुणपत्रक, प्रमाणपत्र, पदवीचे गुणपत्रक, पहिले वर्ष ते अंतिम वर्ष अटेम्प्टसह, जेणेकरून एकत्रित गुण काढणे सोयीचे होईल. अशा प्रकारे हे सर्व झेरॉक्स प्रती, तसेच शाळा सोडल्याचा दो दाखला, जात प्रमाणपत्र, वय, अधिवास, राष्ट्रीय यत्वाचं प्रमाणपत्र, वयाचा पुरावा इत्यादी डॉक्युमेंट्स तुमचे झेरॉक्स काढून अर्जासोबत जोडायचे आहेत. मुलाखतीनंतर निवड झालेल्या उमेदवारांना करार पत्रातील अटी मान्य असल्याबाबत शंभर रुपयाचा बॉन्ड पेपरवर करारनामा पदावर रुजू होताना सादर करायचा आहे. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ही लिंक मिळेल आणि त्यानुसार तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या
आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला
ही लिंक दिली जाईल, त्यावरून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. ह्या पी डी एफच्या शेवटी जो फॉर्म आहे त्या फॉर्मची हार्ड कॉपी काढून तुम्ही ते फॉर्म फिल करायचे आहेत आणि त्यासोबत डॉक्युमेंट जोडून दिलेल्या ॲड्रेसवर अर्ज सादर करू शकता.